आमची हिंमत बघू नका. आधी तुमचं सरकार आहे राज्यामध्ये, केंद्रामध्ये, तुमच्या भूमिका स्पष्ट करा. तुम्ही एकीकडं ओबीसींना वेगळं बोलता, मराठ्यांना वेगळं बोलता. आमच्या हिमतीचा काय प्रश्न? आता आम्ही काय देणार आहे का? आम्ही विरोधी पक्षात आहे. तुम्ही याच्यामध्ये भूमिका स्पष्ट केली पाहिजे की तुम्ही काय करू शकता, काय नाही करू शकत. संसदेमध्ये याच्यावर कायदा बनवू शकता का? आरक्षणाच्या मर्यादा वाढवू शकता का? हे सुस्पष्ट करा. तुम्ही हे सुस्पष्ट केल्यानंतर तुमच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा द्यायची भूमिका घेऊ.
तुमच्या त्या अफजल खानने सात फूट असूनही काय उपटली आमच्या महाराजांची, अशी भाषा जाहीर सभेत नितेश राणे वापरत आहे, काय सांगा?
नितेश राणेंच्या भाषाविषयी मी काही प्रतिक्रिया देणार नाही आणि अशा याला उत्तर देण्याची गरज नाही. इतिहास आहे, अफजल खानाचा शिवाजी महाराजांनी कोथळा बाहेर काढला, त्याला शब्दाच्या काही मर्यादा आहेत. मग हा इतिहासही कोणी मिटू शकत नाही. परंतु त्याचा आता संदर्भ लावण्याला काय म्हणजे कोणत्या अँगलने नितेश राणे लावतात? हे तर गद्दारांचे शिरोमणी झालेले आहे. ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात. यांना काय शिवाजी महाराजांशी बोलण्याचा अधिकार आहे? यांच्यातला शिवाजी महाराजाचा पुतळा यांना नीट बांधता आलेला नाही, तो सहा महिन्यात पडलेला आहे. आणि हे काय शिवाजी महाराजांविषयी बोलणार?
सुप्रिया सुळे मुख्यमंत्री तर युगेंद्र पवार आमदार, बारामतीत बॅनर झळकले, राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण.
कोणाला काय व्हायचं ते कार्यकर्ते त्यांच्या भूमिका मांडत असतात, म्हणून काय फरक पडतो त्याला?
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मराठवाड्यावरती राष्ट्रीय नेत्यांसह राज्यातील मोठमोठ्या नेत्यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत, काय सांगा?
धन्यवाद.
अमित शहा येत आहेत, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मराठवाड्यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं.
हे आता निवडणूक असल्यावर सगळ्या पक्षाचे नेते येत असतात. संभाजीनगर एक केंद्रस्थानी येतं, याचा आम्हाला संभाजीनगरवासी म्हणून अभिमान आहे. मग भले इथं उद्धवजी येतात म्हणजे शिवसेना प्रमुख येतात, शिवसेनेचं या संभाजीनगरवर विशेष प्रेम आहे. परंतु भारतीय जनता पार्टी जे प्रेम दाखवते पुतना मावशीचं, तसं प्रेम उद्धवजींचं नाही, शिवसेनेचं नाही. या संभाजीनगरच्या शिवसेनेशी शिवसेना प्रमुख असो किंवा उद्धवजी ठाकरे असो, हे अतिशय एकरूप समरस झालेले आहेत. फक्त निवडणुकासाठी उद्धवजी ठाकरे साहेब किंवा आदित्यजी ठाकरे साहेब इथे येत नाही. या शहराशी, या जिल्ह्याशी, या मराठवाड्याशी त्यांचं एक भावनिक नातं आहे.
शरद पवार बारामतीत बोलले, संजय राऊत श्रीगों श्रीगोंद्यात येऊन साजन पाचपुते यांना उमेदवार उमेदवारी म्हणून जाहीर केली आहे. अशा प्रकारे कोणालाही जाहीर करण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारे निर्णय होत नाही. श्रीगोंद्यामधून शरद पवार गटातील राहुल जगताप इच्छुक आहेत, त्यांनी काल शरद पवारांची भेट घेतली.
ठीक आहे, त्यांनी भूमिका मांडलेली आहे.
तिसऱ्या आघाडीचा सव्वीस सप्टेंबरला संभाजीनगरात मेळावा होतोय. बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. आणि बच्चू कडूंनी असं म्हटलेलं आहे की आता येणारा मुख्यमंत्री हा महाशक्ती आघाडीचा म्हणजे तिसऱ्या आघाडीचा असेल.
मला वाटत नाही अशी काही तिसरी आघाडी वगैरे होऊ शकते. बच्चू कडू एकीकडं सरकारला पाठिंबा देतात, मुख्यमंत्र्यांना नेतृत्व मानतात आणि इकडं तिसरी आघाडी कसं आहे, म्हणजे काय नेमकं जनतेला काय सांगायचं आहे त्यांना, काय नेमकं करायचं काय हे सुस्पष्ट झालं पाहिजे ना.
मुंबईत शिवसेनेने छत्तीस जागावर दावा केला आहे, म्हणजे ते तेवढे लढणार असं होत नाही. काँग्रेसने विदर्भात पंचेचाळीस पन्नास आमदार लढावी ही मागणी सहकारी पक्षाकडे केली आहे. विदर्भात काँग्रेस मजबूत आहे. विदर्भात अधिक जागा काँग्रेस लढली तर सत्तेचा मार्ग सोपा होईल. बीजेपी.
काय हरकत नाही, त्यांच्या भूमिकेत चूक याच्यातला काही भाग नाही. विजय वडेट्टीवार जे माझे सहकारी आहेत, भूमिका बरोबर आहे ना. दावा <clears throat> shivsena असेल किंवा काँग्रेस असेल करू शकते. शेवटी बोलणीमध्ये काय काय होतं हे अजून थोडी फायनल झाले. मागणं काय गुन्हा थोडी आहे. मागण्यावर चर्चा होऊ शकते, चर्चेतून मार्ग निघू शकतो आणि चर्चेतून योग्य मार्ग निश्चित निघेल सगळ्या ठिकाणी. त्यामुळे वडेट्टीवारांची भूमिका योग्य आहे.
बच्चू कडू यांनी संजय राऊतांना टोला लगावलेला आहे की संजय राऊत म्हणजे विना अभ्यासाचं आकाशवाणी केंद्र आहे, दररोज ब्रेकिंग देणार आहे.
विना अभ्यासाचं आकाशवाणी केंद्र असतं तर सकाळी ते बोलल्यानंतर महाराष्ट्र त्यांच्या मागे फिरला नसता. आज सगळ्या पक्षाच्या लोकांना, विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्याची गरज पडली नसती. त्यांच्यात काहीतरी दम, काहीतरी ताकद हे सगळं आहेच ना, म्हणूनच त्यांच्याविषयी भूमिका मांडावी लागते ना. कोण मांडत नाही भूमिका? भाजप उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो, आमच्यातले गेले गद्दार उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो, राष्ट्रातून फुटलेले गद्दार लोक त्यांच्याविषयीच बोलतो, आणि आता बच्चू कडू बोलायला लागले. विना अभ्यास असेल तर बाबा तो अभ्यास करून यांनी काय काय दिवे लावलेले हे पण बघावं.
शरद पवारवर टीका करू नका, आपली ती लायकी नाही. आपली लायकी संजय राऊतावर टीका करायची आहे, तो आपला माल आहे. गुलाबराव पाटील बोलतात.
हेच उत्तर आहे ना. टीका करायला संजय राऊत लागतात, याच्यातच संजय राऊतांची ताकद सामावलेली आहे.
मी शरद पवार गट कधीच सोडला नव्हता. मला भाजपात प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं. भाजपमध्ये या म्हणून मला आमंत्रण होतं. खडसे म्हणतात.
खडसेंची भूमिका एक तर सगळ्यांना माहिती आहे की ती भाजपमध्ये जाणार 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 मागच्या काळात चालू होतं, पण स्थानिक केंद्राने त्यांना हिरवा कंदिली दाखवलेला माझ्या माहितीप्रमाणे, परंतु राज्यातल्या दोन नेत्यांनी त्यांचा प्रवेश अडवलेला आहे.
हे सत्य आहे. आणि ज्या अर्थी अडविला त्या अर्थी ते जुन्या पक्षात कायम आहेत. ही भूमिका त्यांनी मांडली, ती काही चुकीची भूमिका नाही, योग्य भूमिका मांडली.
राज ठाकरे म्हणतात, फवाद खान नावाचा पाकिस्तानी अभिनेत्याचा लेजंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा भारतात प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊ नये अशी माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य लक्ष देईल याची मला खात्री आहे.
बरोबर आहे ना. एक तर पाकिस्तान, मग या सरकारचं सेन्सॉर बोर्ड काय झोपलेलं आहे का? सरकारचे नेते आता बारीक बारीक बगल बच्चे काहीतरी बोलत असतात याच्याविषयी त्याच्याविषयी. मग सरकारचं सेन्सॉर बोर्ड किंवा थिएटर्स किंवा परमिशन या कशा काय पाकिस्तानी कलाकाराला इथं मिळतात? पाकिस्तान दररोज आपल्या काश्मीरमध्ये दररोज हल्ला करतं, दररोज आपल्या सैनिकाचा जीव घेत आहे आणि त्या पाकिस्तानी कलाकारांचं इथं कसं होतं? आता ही भूमिका सुस्पष्टपणे सरकारने पण केली पाहिजे, केंद्राच्या, राज्याच्या.
जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली.
चांगला सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते, एकाने दोन दोन चार चार राज्याचे राज्यपाल होते आणि त्यांनी काही प्रश्न विचारलेले केंद्र सरकारला, उरी हल्ल्याविषयी विचारलेला आहे, गोध्राविषयी उचा विचारलेला आहे, अदानी अंबानीविषयी विचारलेला आहे. सरकार काही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही केंद्र सरकार. आणि सत्यपाल मलिक काही शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे नेते नाही आहे, हे तितकंच खरं आहे. आणि मग असे जे भूमिका भारतीय जनता पार्टीचे टराटरा बुरखे फाडणारे हे लोक आहे, त्यात सत्यपाल मलिकांचं नाव आहे, उद्धवजींनी त्यांचं स्वागत केलेलं आहे.
जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये खटके उडवण्याची चर्चा आहे.
कुठं चर्चा आहे?
के
तुमच्याकडे चर्चा होईल, असं काही नाही.
शरद पवार म्हणाले की येत्या दहा दिवसात महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय होईल.
बरोबर आहे, सातत्यानं दररोज बैठका चालू आहे, एक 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 विषय क्लिअर होत चाललेले आहे आणि पवारसाहेब बोलले ते योग्य आहे. लवकरात लवकर महाविकास आघाडीचं जागा वाटप होईल.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय निवडणूक आयोग आता राज्यांचा दौरा करत आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती
केलं पाहिजे केंद्रीय निवडणूक आयोगानं. मागच्या वेळेस मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या, मतदान केंद्र अपुरे पडले होते, लोकांना उन्हातान्हात उभं राहावं लागलं होतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती, काही मतदान केंद्रावर लाईन लागल्यानंतर काही लोकांना मतदानसुद्धा करता आलं नव्हतं. जाणीवपूर्वक मतदान प्रक्रियेला जिथं shivsena असेल, काँग्रेस असेल, महाविकास आघाडीचे सीट्स होते, तिथं मतदान प्रक्रिया हळू व्हावी असे जाणीवपूर्वक प्रयत्न झाले होते. मला असं वाटतं या सगळ्या तक्रारीची निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात येत असताना दखल घेतली पाहिजे. चला ठीक आहे, thank you.
Thank you दादा.